प्रत्येक क्षेत्रामध्ये सन्मानानं उभं असणारा, या मातीतलं तरुणाईला आपलं वाटणारा एक युवा नेतृत्व हर्षवर्धन भैया कदम. बघा ना, भैया आले आणि सगळी तरुण पोरं हर्षवर्धन भाऊ कदम आणि भाऊच्या पाठीमाग सगळी तरुणाई एकवटली. आमचा भाऊ येतो, सर्वसामान्यांना वाटणारा भाव, आपला भाऊ, आपला हर्षवर्धन भाव.
सनी मधने हात वरती कर सनी मधने. राहुल अल्ला. हॅलो हॅलो, शबास शबास. पट काढला सनीनं, आरामात एका पायावर नाचतोय आणि विजय घोषित केलेला आहे सुधीर जाधव हिंगणगावला. एकच्या घुटना ठेवला तिथं सनीनं. अगदी महाराष्ट्र केसरी होण्यासारखा पोरगा वरचा येतो. अगदी उघड बोलतो बरं का.
इथं हर्षवर्धन भैया हर्षवर्धन भाऊ कदम व्यासपीठावरती आले आणि खऱ्या अर्थानं या कुस्ती मैदानाची शोभा वाढली. भाऊ आपण आलात, मी आपलं मनस्वी स्वागत करतो या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं.
सनीनं कब्जा घेतलेला आहे, मजबूत केलेला आहे, मानावरती घोटना ठेवलेला आहे. 2-3 वर्षामागे काही नव्हता.
वाजे सर, हे संस्कार आहेत स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांचे.
हो, अगदी बरोबर.
आणि भाऊ मैदानावरती आले, व्यासपीठाच्या दिशेने आले आणि सन्मानाला मान झुकली व्यासपीठावरील मान्यवर मंडळींच्या चरणी, स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या चरणी.
खाशाबा मधले प्रदीप ठाकूर हाताचा नौंदर काढण्याचा प्रयत्न. पुढील कुस्ती लागणार आहे ती मिलिंद रसाळ, विलास मिसाळ, संतोष लगडे, संभाजी मिसाळ या मान्यवर मंडळींच्या हस्ते कुस्ती लागत्या. आत या तरी प्रदीप ठाकूर खाशाबामध्ये सनी मध्ये त्याचं नाव. भावा भावाची जोडी, भावा भावाची कुणाची पोरं? अहो वडील वडप करते बघा, वडप म्हणतो. असा होणारा पोरगा महाराष्ट्र केसरी होणारा हात घालणारा गतीसाठी अशा स्थान सांगली जिल्ह्याचा सनीमध्ये याच्यासाठी 100 रुपये दिलेला आहे.